नमस्कार, मी सुवर्णा गायकर, charchaughi kitchen स्वागत. आज आपण पावसाळी raanbhaji kantolyachi bhaji पाहणार आहोत. ही भाजी खूपच पौष्टिक आणि खूपच चविष्ट अशी आहे. आपण सुकी भाजी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य आहे कंटोळी घेतलेले आहेत, सुकं खोबरं, हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या, उभा चिरून घेतलेला कांदा, लाल मिरची पावडर, हळद आणि चवीनुसार
कंटोळी आपण उभी चिरून घेणार आहोत. कंटोळी छान कोवळी, त्यामुळे आपण त्यातील बिया नाही काढणार, फक्त उभी चिरून घेणार आहोत. कंटोळी तुम्ही पाहू शकता किती कोवळीत, अगदी अलगद नख त्यात जातोय. अशाच प्रकारे सर्व कंटोळी कापून झालेले आहेत. कुकरमध्ये कंटोळी घ्यायचे, त्यामध्ये पाणी, हळद आणि थोडं मीठ घालून ह्याला झाकण लावून आपण एक शिट्टी काढून घेणार आहोत.
छान कुकरला एक शिटी झालेली आहे. आता आपण कुकर थंड होते तोपर्यंत वाटण करून घेणार आहोत. सुकं खोबरं, हिरवी मिरची आणि लसूण हे बारीक वाटून घेणार आहोत. आपली कुकर सुद्धा थंड झालेली आहे. तुम्ही पाहू शकता कंटोळी एका शिटीमध्ये छान शिजलेली आहेत. कढईमध्ये आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये उभा चिरून घेतलेला कांदा घालणार आहोत आणि छान गुलाबी होईस तोपर्यंत आपण कांदा परतून घेणार आहोत. कांदा छान गुलाबी झालेला आहे. त्यामध्ये आपण हळद, मिरची पावडर आणि मीठ घालणार आहोत. मीठ आपण थोडंच घालणार आहोत. आपण कंटोळी उकडताना त्यामध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळे थोडंसं मीठ घालणार आहोत आणि हे परतून घेणार आहोत. त्यानंतर आपण तयार करून घेतलेलं वाटण घालून छान परतून घेणार आहोत 2 मिनिटं बारीक गॅसवर. आपलं वाटण छान शिजलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण उकडून घेतलेले कंटोळे घालणार आहोत. आणि 1 मिनिट छान परतून घेणार आहोत.
कंटोळे आपले परतून झालेले आहेत. त्यावर आपण झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटं वाफ काढून घेणार आहोत. 3 ते 4 मिनिटं झालेले आहेत. झाकण काढून परतून घेऊन आपली मस्त अशी kantolyachi bhaji झालेली आहे. ही raanbhaji असल्यामुळे आपण यात जास्त मसाले घातले नाहीत. तुम्ही सुद्धा ही बनवून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.